नवी मुंबईमध्ये वनमंत्री गणेश नाईक यांचा दुसऱ्यांदा जनता दरबार. वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात जनता दरबाराला सुरुवात. गणेश नाईक पॉइंटर्स. आज सुद्धा जनता दरबारामध्ये निवेदन स्वीकारले जाणार. ऑन नरेश म्हस्के जनता दरबार. खासदारांनी, आमदारांनी जनता दरबार घेऊ द्या किंवा नगरसेवकांनी घेऊ द्या, इथे लोकांच्या समस्या सुटत असतील तर कोणी कुठेही जनता दरबार घ्या. सहलीसाठी गेलेल्या नवी मुंबईतील विद्यार्थ्याचा मृत्यू झाला ही गोष्ट दुर्दैवी आहे. घनसोलीतील मनपा शाळेमधील विद्यार्थ्यांचा सहलीदरम्यान मृत्यू झाला होता. त्या मुलाला याआधी असा त्रास झाला होता. मनपा अधिकाऱ्यांनी सदर मुलाला उपचार देखील दिला, मात्र दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. त्या मुलाचे शव मनपाने त्याच्या गावी पाठवण्याची व्यवस्था केली असून शवविच्छेदन अहवाल येणे बाकी आहे. त्यानंतर आपण यावर बोलू.
तर आज सुद्धा जनता दरबारामध्ये निवेदनच स्वीकारली जातील आणि 4 एप्रिलला नवी मुंबईचा जनता दरबार परत होईल.
ते पण दिवसभर ते नोव्हेंबर.
काय चांगली गोष्ट आहे, खासदारांनी घ्यावी, आमदारांनी घ्यावी, नगरसेवकांनी घ्यावी, सगळ्यांनी घ्यावी, जेणेकरून जनतेची कामं होतील. चला.
त्यांना पहिल्या.
नाही, माझ्याकडे माहिती अशी मिळाली की इमेजिकावर तिथे त्या रिसॉर्टला हजाराहून अधिक विद्यार्थी गेले होते, म्हणजे महापालिकेने नेले होते, चांगल्या AC बसमध्ये नेले होते. संध्याकाळी 5च्या सुमारास परतीचा ज्यावेळेला प्रवास सुरू होणार त्यावेळेला त्या मुलाला थोडासा त्रास झाला आणि तो सगळ्यांच्या समोर तिथे कोलॅप्स झाला. पूर्वी त्याला तशा प्रकारचा त्रास झाला होता अशा प्रकारची माहिती अधिकाऱ्यांनी मला दिली. एकूणच अधिकाऱ्यांनी गांभीर्यानं, म्हणजे खरं म्हणजे दुर्दैवी घटना आहे. मुलगा कोणाचा असला तरीसुद्धा तो जीव गेला याचं जास्त दुःख आहे. महापालिकेनं त्यांची गावाकडे त्याची डेड बॉडी नेण्याची व्यवस्था केली आणि एकूणच मेडिकल रिपोर्टसुद्धा येणं बाकी आहे. मेडिकल रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यावर आणखी जास्त चर्चा करू.
नियमांचं उल्लंघन.
मला त्या बाबतीतली काही माहिती नाही. ज्या दिवशी घटना घडली त्याला मला कळवलं गेलं की अशी अशी घटना घडलेली. शिक्षण विभागाच्या उपायुक्तेने मला कळवलं आणि मी त्यांना सांगितलं की पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यानंतर एकूण संपूर्ण अहवाल या शहरातला आमदार म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून मला तुम्ही बाब द्या आणि संबंधित त्यांना सुद्धा कळवा.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.